राज्यव्यापी नर्सेस आंदोलन तेज. परभणी जिल्ह्यातील नर्सिंग कर्मचाऱ्यांचा आक्रमक सहभाग. महाराष्ट्र की परभणी जिल्हे मे. राज्यातील नर्सिंग कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन प्रलंबित मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष होत असल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूरने राज्यभर तीव्र आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनात परभणी जिल्हा शाखेचा देखील सक्रिय आणि आक्रमक सहभाग दिसून येत आहे. परभणी येथील शासकीय रुग्णालयासमोर आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले असून यामध्ये महिला परिचारिका मोठ्या संख्येने सहभागी झाल्या आहेत. आंदोलनाचं नेतृत्व श्रीमती रेणुका देशपांडे आणि त्यांच्या सहयोगी वरिष्ठ पदाधिकारी करत आहेत. नर्सेसच्या वेतनात सुधारणा, भत्त्यांना मान्यता, बायोमेट्रिक हजेरीतून सूट, बदली धोरणात पारदर्शकता आणि स्थिरता, महिला कर्मचाऱ्यांसाठी सुविधा, ड्युटी दरम्यान होणाऱ्या हल्ल्यांवर कठोर कायदा या मागण्यांसाठी 15 आणि 16 जुलै रोजी मुंबईच्या आझाद मैदानात धरणा व निदर्शने, तर 17 जुलैला राज्यभर कामबंद आंदोलन, तर 18 जुलैपासून बेमियादी हडताळेचा इशारा देण्यात आला आहे. परभणी जिल्हा प्रशासन, पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच आरोग्य विभागाला या आंदोलनाची अधिकृत माहिती देण्यात आली आहे. शासनानं वेळीच निर्णय घ्यावा, अन्यथा आरोग्य व्यवस्था कोलमडण्याचा धोका. शासनानं नर्सेसच्या या न्याय्य मागण्यांकडे गांभीर्यानं पाहावे आणि तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यातील आरोग्य व्यवस्था ठप्प होण्याची शक्यता आहे. परिचारिका या आरोग्य व्यवस्थेचा कणा आहेत आणि त्यांचे प्रश्न हे केवळ कर्मचारी संघटनेचे नसून जनतेच्या आरोग्य हक्काशी जोडलेले आहेत.
आमचे जे 15 आणि 16पासून ते आझाद मैदानावर आमचे जे पदाधिकारी आहेत, राज्य पदाधिकारी, ते निदर्शने आंदोलन करणार आहेत. आमच्या जर रास्त मागण्या मान्य झाल्या नाही तर आमचा बेमुदत संप चालू राहणार आहे त्या बाबतीत. आणि आम्ही कंटिन्यू हा जोपर्यंत आमचे पदाधिकारी आम्हाला ते माहिती पुरवत नाहीत, जे का आमचं बंद करायचं का काय आहे, तोपर्यंत आमचं आम्ही बेमुदत चालू ठेवणार आहे. तर इथं कसं झालं, एक सरकारचं धोरण असं आहे की आपल्या DHSमध्ये 90-10चं आहे आणि मेडिकल कॉलेजला 20 आणि 80चं, 80-20चं आहे. तर आपलं असं म्हणणं आहे की त्यांना बरोबर समान जसे लेडीजला आहे तसं त्यांनासुद्धा समान भेटलं पाहिजे आणि गुणवत्तेनुसार त्यांना भेटलं पाहिजे. गुणवत्तेनुसार आपले जे पुरुष अधिपरिचारिक आहे त्यांना जागा भेटल्या पाहिजे आणि आपली पदभरती 100% झाली पाहिजे. हे
आमच्या टोटल 14 मागण्या आहेत आणि त्यामध्ये आमचं मेन आहे तर ते वेतन त्रुटी निवारण, त्यानंतर नवीन पदनिर्मिती, कंत्राटी पद्धत जी पदभरती आहे तर ती बंद करायची आहे. आमच्या प्रशासकीय बदल्या होतात प्रत्येक 6 वर्षाला, मग ते 50 वर्षाच्या वरची परिसेविका असो या ज्युनियर असो, प्रत्येक 6 वर्षाला बदली होणार म्हणजे होणार, तर ती बदली पण आमची रद्द व्हावी. विनंतीनुसार बदली झाली तर चांगलं होईल.
आणि दुसरं विद्यावेतन आहे. मुलींना 40 वर्षापासून स्टुडंट, GNM student किंवा NM student आहेत, तर 40 वर्षापूर्वी जे विद्यावेतन भेटत होतं ते आजही तेच आहे. 300 रुपये अतिशय तुटपुंज विद्यावेतन आहे. त्यानंतर पाठ्यनिर्देशिका यांचे पण पदं बऱ्याच दिवसापासून भरती झालेली नाही आहेत. त्यामुळे जो अतिरिक्त ताण आहे, आमच्या काही स्पेशलाइज स्टाफ आहेत, MSc झालेले ट्युटर, त्यांना इकडचे कामं करून ते तिकडं पण ड्युटी करतात. तर अशा आमच्या म्हणजे पदनिर्मिती व्हावी, पाठ्यनिर्देशकांचे पद भरती व्हावी. त्यानंतर आमचा पदनाम बदल आहे, तर पदनाम बदल पण आमची खूप दिवसाची जुनी मागणी आहे, ती पण सरकारने मान्य केलेली नाही आहे. तर ती एक महत्त्वाचीच मागणी आहे. अशा विविध मागण्या आहेत, 1 ते 14 मागण्या आहेत आमच्या टोटल. तर आम्ही ह्या संपा थ्रू सरकारला असं निवेदन देतोय किंवा असं कळकळीनं विनंती करतोय की आमच्या ह्या सगळ्या न्यायिक मागण्या आहेत, तर आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.